राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री सतेज पाटील आणि भाजपचे आमदार अमल महाडिक हे एकाच मुद्द्यावर एकत्र आले असून जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी एकसंघ भूमिका मांडली आहे. विमानतळाजवळील उजळाईवाडी ते तामगाव हा मार्ग सुरक्षेच्या कारणास्तव जिल्हा प्रशासनानं काही दिवसांपूर्वी वाहतुकीसाठी बंद केला होता. मात्र स्थानिक ग्रामस्थांनी हा रस्ता तात्काळ सुरू करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सतेज पाटील आणि अमल महाडिक दोघांनीही ग्रामस्थांच्या बाजूने ठाम भूमिका घेतली. या अनपेक्षित एक एकमतामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात खळबळ उडाली असून जिल्ह्यातील राजकारणात यामुळे नव्या चर्चांना उधाण आलंय. कट्टर विरोधक असूनही विकासाच्या मुद्द्यावर दोघे एक दोघे एकत्र येत असल्याचं चित्र यामुळे पाहायला मिळालंय. ही बाब कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय ठरते.